जय जवान जय किसान. तर बऱ्याच जणांचं म्हणणं आलं की नागेश भाऊ, हे तांदूळ तुम्ही वापरू नका चांदतारा, हे पाकिस्तानचा तांदूळ आहे. तर मित्रांनो, हे काय पाकिस्तानचं तांदूळ नाही, हे मेड इन इंडियाच आहे. आपल्या भारतात तांदूळ बनते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय, हे चांद दिला आणि हे स्टार दिले चांदणी, म्हणजे याचा अर्थ कसा होईल की बुवा चंद्र हे शुभ्र आहे, समजा पांढरा शुभ्र तसे आणि चांदणी बी पांढरी आहे, म्हणजे व्हाईट. तर तांदूळ हे व्हाईटच आहे. आता पाकिस्तान भारताला कशाला तांदूळ पाठवल? त्यालाच भिकेची पाळी आली, त्यालाच खाया तांदूळ नाही, ते काय भारतात तांदूळ पाठवू? आपल्याच भारतात लागत इतके ब्रँड बनतं आणि चांदतारा नाव दिलं. हे काय भारत पाकिस्तानचा तांदूळ नाही, आपला मेड इन इंडियाचाच तांदूळ आहे बरं का. तर बऱ्याच मित्र कमेंट आले नागे भाऊ तांदूळ वापरू नका, तांदूळ तसा चांदतारा चांगला आहे. आणि चंद्र का नुसता पाकिस्तानातच निघते का? आणि आपल्याच जवळ चंद्र निघते भारतात नाही, जबरदस्त पूर्ण जगभर चंद्र निघते, काही विषय नसते बरं का. आणि चंद्राची पूजा तर आपणच करतो खऱ्यानं. मग चंद्र गोल असला तेव्हा बी करवा चौथमध्ये पूजा करतो आपण, आणि अर्धा असला तर पूजा करत नाही का? पूजा करावंच लागते आपल्याला पण. आणि सगळे ग्रह आहेत ना हो, 9 ग्रह आहेत चंद्रासारखे, असं काही हे नका करत जाऊ बरं का. धन्यवाद.